नमस्कार मित्रांनो, खास करून आज आपण वाटद खंडाळा या गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी मोठी भव्यदिव्य क्रिकेट स्पर्धा सुरुवात होत आहे. विशेषतः उद्या आणि परवा 2 दिवस मोठी क्रिकेट स्पर्धा आहे. आता ही जी स्पर्धा आहे तर ही कोणती आहे, तर वरवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ वरवडे संचलित माध्यमिक विद्यालय वरवडे भागशाळा व श्रीमती पार्वती शंकर बापट कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान व वाणिज्य वाटद खंडाळा, तालुका जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी वाटद खंडाळा या गावामध्ये क्रिकेटची स्पर्धा होत आहे. आता या क्रिकेटच्या स्पर्धेसाठी काय काय तयारी झालेली आहे या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष विचारे सर, त्याचबरोबर संचालक सन्माननीय अनिकेत भाऊ सुर्वे हे सुद्धा उपस्थित आहे. तर या दोघांकडून आपण जाणून घेऊ काय काय तयारी झालेली आहे. सर्वात अगोदर सर, आपण या ठिकाणी जी क्रीडा म्हणजे क्रिकेट स्पर्धा भरणार आहे तर या संदर्भात काय बोलाल, काय काय तयारी झालेली आहे एकंदरीत?
आमचे क्रीडा शिक्षक जाधव सर यांनी बरीचशी तयारी केलेली आहे. काल परवापासून ते परवा 3 दिवस झाली ग्राउंडवरच आहेत ते सध्या 3 दिवस. आणि त्यांच्या जोडीला आमचे संचालक अनिकेत सुर्वे त्यांनीसुद्धा बहुमूल्य ग्राउंड तयार करण्याची मदत केलेली आहे. तर त्या दोघांचं भरपूर सहकार्याने आता तरी संपूर्ण तयारी पूर्ण झालेली दिसते.
बरं, एकंदरीत सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. अनिकेत भाऊ, मला सांगा की या वर्षीची स्पर्धा भरते की याच्या अगोदर पण अशी स्पर्धा इथं भरली?
नाही आहे, नक्कीच आजचा खूप आनंदाचा क्षण आहे आणि एक ग्रामीण भागामध्ये फर्स्ट टाईम आम्हाला एक आनंद असा मिळतो की पूर्ण जिल्ह्याची नव्हे तर विभागाची या ठिकाणी स्पर्धा होते आणि ही मुलींची आणि मुलांची ही 19 वर्षाखालील जी सीझन बॉलची जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा ह्या ठिकाणी घेण्याचं जे मुख्य कारण असं आहे की आमचे आदरणीय म्हणजे आमचेसुद्धा ते शिक्षक आहेत जाधव सर, यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन आम्ही सर्व संचालक मंडळ जसे आमचे अध्यक्ष आहेत त्याचबरोबर आमची पूर्ण कार्यकारिणी यांना सहकार्य करून आजची ह्या स्पर्धेचा आम्ही आजचा हा सायंकाळ आहे आणि या ठिकाणी आम्ही नियोजन करतो आणि आनंदाचा हा क्षण आहे की हे नियोजन करताना आम्हाला ह्याच मैदानामध्ये जे आमचे काही वर्षापूर्वी जे नॅशनलाइज खेळाडू म्हणून कार्यरत होते आणि जे आजच्या चांगल्या चांगल्या लेवलला जी काम करणारी आमची सगळी मंडळी आहेत, ज्याच्यामध्ये आमच्या महाकाळ मॅडम आहेत, त्याचबरोबर आपल्या रहाटे वर्षा आणि बोरकर मॅडम, ही सगळी मंडळी ही जी दिसत आहेत हे विद्यार्थी म्हणून तर आहेतच, परंतु त्यांनी हा जो मैदान आहे हा गाजवलेला आणि ग्रामीण भागातला खेळाडू विशेषतः महिला खेळाडू हे एक प्रावीण्य ह्या आमच्या संस्थेचं आहे की जेणेकरून या संस्थेने आज भले भले म्हणजे जे नॅशनलाइज जे खेळाडू होते त्या ठिकाणी ही मुलं आणि आमचे हे विद्यार्थी जाऊन पोचले आणि याचा सार्थ अभिमान आम्हाला वरवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाला आहे आणि त्याचं निव्वळ आणि निव्वळ जे काही यश आहे ते आमचे श्री राजेश जाधव सर जे ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आम्ही आयोजित करतो आहे आणि ज्या स्पर्धेला आमचे जे वरिष्ठ जे आपल्या या स्पर्धेत घडवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे देखील संस्था म्हणून आम्ही ऋणी राहू आणि 2 दिवसाची ही स्पर्धा आहे ही यशस्वीरित्या करण्याचं काम आम्ही संस्था म्हणून या ठिकाणी अध्यक्षांच्या आयोजनाखाली आम्ही नक्कीच करणार आहोत.
निश्चितच. आणि साधारणतः आता विभागीय स्पर्धा आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यातून या ठिकाणी सहभागी खेळाडू संघ येतील, काय अंदाज?
या ठिकाणी मला वाटतं जास्तीत जास्त सरांना सुद्धा माहिती आहे, कोल्हापूर असेल, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ही जी काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या स्पर्धा होणार आहेत. महत्त्वाचं जे काय काम असेल, जे मैदानावरचं असेल, कारण ग्रामीण भागातलं मैदान आहे, पण हे काम करत असताना आमची JSW company असेल किंवा आमच्या अन्य बाजूच्या कंपन्या आहेत, त्यांनीसुद्धा ह्या आम्हाला संस्थेला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. ज्या काही आर्थिक गोष्टी असतील त्या आम्ही संस्था म्हणून किंवा या सगळ्यांच्या दानशूर व्यक्तिमत्वांकडून आम्ही जे प्रयत्न करून ही संस्था या ठिकाणी हा कार्यक्रम करते, त्याच्यामुळे नक्कीच त्याचा आनंद आम्हाला आणि या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना, विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांना ह्याचा आनंद घेण्याचा लाभ मिळणार आहे.
नमस्कार, मी योगिता महाकाळ. मला सांगायला अत्यानंद होत आहे की साधारण मागच्या 25 वर्षामध्ये जेव्हा आम्ही 2000 साली राज्यस्तरावर आम्ही पोहोचलो होतो, तेव्हा ह्या आमच्या ग्राउंडमधून आम्ही सुरुवात केलेली होती. 2000 सालामध्ये माझी नॅशनल स्तरावर निवड झाली होती. आता माझ्यासोबत नॅशनलला सिलेक्ट झालेले वर्षा आणि सुचेता आहेत. त्याचबरोबर अतिशय आनंद होतो आहे की ह्या आमच्या ग्राउंडमधनंच दरवर्षी किमान 4 ते 5 मुली नॅशनलसाठी निवडण्यात येत आहेत. ह्या मुलींना नोकरीसाठी जिल्हा परिषद असेल, पोलीस दल असेल, इतर सामाजिक संस्था असेल, ह्याच्यामध्ये प्राधान्य मिळत आहे. त्याचबरोबर मला आमच्या जाधव सरांचं नाव घेणं उचित वाटतं, कारण त्यावेळी जर आम्हाला त्यांनी जिद्द शिकवली नसती किंवा जिद्दीने खेळायचं सांगितलं नसतं तर कदाचित आम्ही इथपर्यंत पोचलो नसतो. तर धन्यवाद जाधव सर आणि आमची पूर्ण वरवडे जी शिक्षण संस्था आहे यांचा आम्ही आभार मानतो. आम्हाला निश्चितच आशा आहे की उद्याच्या स्पर्धेतून, विभागस्तरावरच्या स्पर्धेतून आमच्यामध्ये जशा दरवर्षी 3-4 मुली राज्यस्तरावर जात आहेत, भविष्यात ऑलिम्पिकच्याकडे आमचं लक्ष आहे. आमच्या मैदानात घडलेल्या खेळाडू ह्या भारताच्या संघामध्ये निवडण्यात येऊन पुन्हा ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आपल्या देशाचं नाव त्यांनी उज्ज्वल करावं, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अजून एक आनंदाची गोष्ट, आमच्या मैदानावर जसा मुलींचा संघ आतापर्यंत राज्यस्तरावर जात होता, तसाच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचा मुलांचाही संघ यावर्षी जिल्हास्तरावर विजयी झालेला आहे. त्याची स्पर्धा विभागीय स्तरीय स्पर्धा उद्या होत आहे. तर बहुसंख्य नागरिकांना मी आवाहन करेन, आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी बहुसंख्येने या आणि खेळाचा आनंद लुटा आणि भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आमच्या मुलींना आणि मुलांना प्रोत्साहन द्या.
आपण बघताय की 19 वर्षाखालील मुलांचा गट, मुलींचा गट अशा दोन गटामध्ये आणि विशेषतः विभागीय स्तरावरती मग यामध्ये जवळपास 5-6 जिल्हे या ठिकाणी संघ येणार आहे आणि उद्यापासून ही स्पर्धा आहे. तर हा व्हिडिओ बघणाऱ्या मी खास करून रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी तालुक्यातील तसेच वाटद खंडाळा, जाकादेवी असेल, जयगड असेल, पंचक्रोशीतील सर्व मित्रांना तसेच नागरिकांना, महिला पुरुष सगळ्यांना नक्कीच विनंती करतो की ग्रामीण भागातील मुलांचा जो काही टॅलेंट आहे तर तो कशा पद्धतीने पुढे येईल यासाठी ते स्वतः आज या ठिकाणी कौशल्य दाखवणार आहे आणि क्रिकेटच्या माध्यमातून आपल्यामध्ये काय कौशल्य आहे तर ते दाखवणार आहे. यात तर त्यांचं कौशल्य त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना ते म्हणजे त्यांची निवड 100% या टुर्नामेंटमध्ये खेळणाऱ्या खेळाडूची निवड निश्चितच राष्ट्रीय पातळीवर होण्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्वांनी आजूबाजूच्या या क्रिकेट टुर्नामेंटसाठी बघण्यासाठी अवश्य हजर राहायचं आहे, ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय आणि एवढंच बोलतोय.
रविवार आणि दोन दिवस, 2 दिवस,
अच्छा बर, आणि ही स्पर्धा 2 दिवस आहे, एक उद्या आणि परवा, तर 2 दिवस स्पर्धा चालणार आहे आणि 16 तारीख 17 तारीख अगदी सकाळी वेळ किती वाजता?
16 तारीख, 17 8 वाजता.
सकाळी 8 वाजेपासून तर दिवसभर या स्पर्धा चालणार आहे. तर दोन्ही दिवस स्पर्धा आहे, तर निश्चितच आणि वार पण बघा रविवार आहे आणि आपल्या आवडीचा वार पण आहे, तर निश्चितच आपण क्रिकेटचा मनमुराद आनंद बघण्यासाठी या ठिकाणी 100% यावे ही विनंती. धन्यवाद.